जिथे सत्य तिथे आम्ही.
नमस्कार मंडळी, तुम्ही पाहत आहात Toofan चोवीस तास न्यूज. राजपूत चाळ एक्क्याण्णव शिवसेना शाखा व पवार केटर्स परिसरातील कचरा समस्येवर Toofan चोवीस तास न्यूज ने बातमी दाखवल्यानंतर अखेर प्रशासनाला जाग आली आहे. Toofan चोवीस तास न्यूज च्या बातमीनंतर बृहन्मुंबई महानगरपालिका BMC आणि संबंधित कचरा स्वच्छता विभागाने तात्काळ दखल घेत या परिसरात स्वच्छता कर्मचारी नियुक्त केले असून साचलेला कचरा हटवण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. ही कारवाई भारतीय लोकसहकारचे अध्यक्ष तसेच Toofan चोवीस तास न्यूजचे मुख्य संपादक श्री संदीप बाजीराव भोसले यांच्या थेट हस्तक्षेपानंतर आणि सातत्यपूर्ण पाठपुराव्यामुळे शक्य झाली आहे. BMC कडून करण्यात आलेली कारवाई. परिसरासाठी नियमित स्वच्छतेसाठी कर्मचारी नियुक्त. साचलेला कचरा हटवण्याचे काम सुरू. एका आठवड्यात संपूर्ण परिसर स्वच्छ करण्याचे आश्वासन. भविष्यात कचरा साचू नये यासाठी देखरेख वाढवण्याचे निर्देश. या तात्काळ कारवाईमुळे स्थानिक रहिवाशांनी समाधान व्यक्त केले असून अशीच सातत्यपूर्ण स्वच्छता ठेवावी अशी मागणी केली आहे. हा व्हिडिओ तुम्हाला महत्त्वाचा वाटला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि Toofan चोवीस तास न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा जनहिताच्या बातम्यांसाठी आमच्यासोबत रहा. जिथे सत्य तिथे आम्ही. धन्यवाद.